त्या बुडणाऱ्या मुलाला वरती काढलं. सगळ्यांनी.
माकडाची जास्त द्राक्षे गोळा होतात. कुत्र्याला हे कळते. तो एक युक्ती करतो.
शोधायला सर्वात खाली कासव त्या.
मांजरा आणि उंदीर उंदीर एक मांजर व एक उंदीर हे दोघेही खूप छान मित्र होते. एक मांजराला म्हणाला की.
आणि मीनू. एका गावात मीनू नावाची एक प्रश्न आला नसता. पण दो पण दोघं पण समोरासमोर आले अन एकमेकांवर जाऊन अळ आदळले. त्यावर गाढव म्हणाले, अरे.
मी आज लपाड माकडाची गोष्ट शिकलो. आजीच्या बागेतून एका माकडाने फळे चोरले व आजीने त्याला चटका दिला तव्याचा.
मी आज सिंहाच्या दरबारात समारंभ ही गोष्ट वाचली.
आज मी मांजर मांजरची आणि उंदराची गोष्ट वाचली.
मी आयत्या बिळात नागोबा गोष्ट वाचली.
आज मी आज खरी मैत्री ही गोष्ट वाचली. ह्या गोष्टीतून आपल्याला हे कळते की तो संकटात मदत करतो तोच खरा मित्र.
गोगलगायची गोष्ट वाचली.
आज हे झाडाचे प्रेम हे वाचले आहे. याच्यातून आपल्याला कळते की झाडाची कधी फांदी तोडू नये.